अर्ज भरला नव्हता. मी भारतीय जनता पार्टी कमळाच्या चिन्हासाठी अर्ज भरला होता.
कोणतं चिन्ह भेटलं आता अपक्ष पडला तर उमेदवारी?
मी वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे कमळाचं चिन्ह भरलो होतो. आता परत त्यांनी जे माझ्यावर 40 वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम करत असून सातत्याने त्यांनी माझ्यावर अन्याय करतच आले. यावेळी मी त्याच पद्धतीने केलेत म्हणून मी अपक्ष म्हणून अर्ज ठेवलं आणि आता TV म्हणून चिन्ह मिळाले.
काल अर्ज
प्रभाग क्रमांक 18 अ.
काय म्हणलं साहेब?
बोला ना.
11, 12, 10, 11, 12 आणि करत आहे.
काय म्हणलं? मी सुद्धा आणि आमचे चिरंजीव सगळे इथंच आले होते. आपल्या छाननीच्या वेळी माझाही सूचक इथंच होता आणि मला वरिष्ठांनी अर्जाच्या संदर्भामध्ये ठेवायचं का काढायचं काय, म्हणजे त्यांनी मला एक ह्याच्यासाठी मला बोलून घेतले होते. मग ते मी चर्चा करण्यासाठी तिथे गेलो होतो. तर ह्या कार्यकर्त्याला धक्काबुक्की करून वडावडी करून त्यांनी आज चल सही कर आणि मला काढायचं फॉर्म म्हणून म्हणत होते. प्रभागाच्या नागरिकांना आव्हान असं करतो की मी अजून मला चिन्हच मिळालं नव्हतं तर यांनी दादागिरी गुंडगिरी करत आहे, माझ्या कार्यकर्त्यांना वडावडी करून आत घेऊन जात आहेत आणि पोलीस प्रशासनानं सुद्धा त्यांनी अंगावर जात आहेत. तर मला एक पोलीस प्रशासनाला आणि CP साहेबाला एक विनंती आहे, जर हे लोक प्रभाग 3मध्ये मी उमेदवारी अर्ज भरून जर मी प्रचार करायला निघत असताना जर ह्या लोकांनी जर असंच जर करत असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्यावेळी त्यांनी पोलिसांनी धक्काबुक्की करत असताना त्या लोकांनी आमदार करीरी आमदार करीरी म्हणून असं म्हणतात. जर आमदाराच्या जोरावर जर त्यांनी करत असेल तर मला हे बरं वाटत नाही.
ओके.